सृष्टीचा नियंता म्हणजेच परमात्मा. जेव्हा माणूस पूर्णपणे हरतो तेव्हा त्याला अशा एका शक्तीची आठवण होते जी त्याच्यासोबत नेहमी असते आणि ती शक्ती म्हणजेच जगाचा नियंता परमात्मा. काही लोक देवाला मनुष्यात पाहतात तर काही लोक देवाला मूर्तीमध्ये पाहतात. ज्यांची जशी निष्ठा भगवंत त्यांना तसाच दिसतो. आपल्या वेदांमध्ये सुद्धा लिहिले आहे ना, यथादृष्टी तशी सृष्टी, तसंच काहीतरी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण देवाला मनुष्य रूपात बघतो, मूर्तीच्या रूपात बघतो. आपल्या देवघरामध्ये देखील देव असतात. आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतंच असतं. आपल्या घरात सर्वात शांत पवित्र जागा म्हणजे असतं आपलं देवघर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं जे देवघर असतं त्या देवघरामध्ये आपण देवांच्या मूर्ती ठेवतो, पण देवांच्या काही मूर्ती आपण देवघरात ठेवून खूप मोठी चूक करत असतो. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत की ज्या आपल्याला चुकूनही देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत, त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपापल्या कुलदेवाचं नाव जरूर कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा जर विचार केला तर भारतीय संस्कृती आणि परंपरा यांच्यामध्ये अनेक गोष्टींना खूप साधारण महत्त्व आहे. आपलं राहतं घर आणि घरातील देवघर यांचा जर आपण विचार केला तर आपलं जे राहतं घर आणि या घरात जे देवघर असतं हा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. देवघराबाबत अनेक मान्यता असल्याचं सांगितलं आहे. वास्तुशास्त्रानुसार देखील आपल्या घरात जे देवघर असतं त्याला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. आणि या देवघरासंदर्भातच अनेक गोष्टी आपण आवर्जून पाळल्या पाहिजे असं आपलं वास्तुशास्त्र सांगतं. घरातील देवघरात कुळाचार, कुळधर्माप्रमाणे आपण कुलदेवी देवता, आराध्य देव विराजमान करत असतो, त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करत असतो. त्यांचं पूजन, नामस्मरण न चुकता नित्यनियमाने आपण दररोज करतो. दररोज कुलदेवी देवता यांचं पूजन करणं हे खूप शुभ तसंच अतिशय पुण्याचं मानलं जातं. त्यामुळे आपण दररोज सकाळ संध्याकाळी देवाजवळ दिवा लागतो, दररोज सकाळी देवांना आंघोळ घालतो, त्यांची पूजा करतो. देवघर घरातील सर्वात पवित्र स्थान असतं. देवघराशेजारी किंवा आजूबाजूला काही गोष्टी ठेवणं शुभ मानलं गेलेलं नाही, ते अशुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे देवघरात देखील काही देवतांच्या मूर्ती ठेवणं हे अशुभ मानलं गेलं आहे. तर त्याच मूर्तींबद्दल आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं देवघर आपण योग्य दिशेला ठेवलं पाहिजे.
जर देवघर योग्य दिशेला नसेल तर आपल्याला योग्य तो लाभ प्राप्त होत नाही, पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. लक्षात घ्या, देवघरात दोन शंख एकत्र कधीच ठेवायचे नाही. आपण देवघरात पूजेसाठी शंख ठेवतो तर नेहमी देवघरात आपण एकच शंख ठेवायचा आहे. शिवलिंग ठेवतात बऱ्याच घरी देवघरामध्ये, तर देवघरामध्ये दोन शिवलिंगांची पूजा आपल्याला चुकूनही करायची नाही. दोन शालिग्रामांची देखील पूजा करायची नाही. गणपतीच्या तीन मूर्ती आपल्याला चुकूनही ठेवायच्या नाहीये. त्याचबरोबर काही चिनी मातीच्या मूर्ती असतात किंवा मग इतर मटेरियलपासून ज्या मूर्ती बनवलेल्या असतात त्यांना जर तडा गेलेला असेल किंवा एखादं देव खराब असेल, खंडित झालेली मूर्ती असेल तर ती खंडित मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवायची नाही, ते अशुभ मानलं जातं. तडा गेलेल्या किंवा खंडित मूर्तीचं जर आपण पूजन केलं तर त्यामुळे देवी देवता नाराज होतात. एकतर ती मूर्ती तुम्ही बदलून घ्यायची आहे किंवा मग तिचं विसर्जन करून द्यायचं आहे. भगवान शिवाची, महादेवांची नृत्य करणारी मूर्ती म्हणजे त्यांची जी नटराज मुद्रेची मूर्ती असते ती चुकूनही आपल्याला घरात, देवघरात आणि घरात इतर कुठेही ठेवायची नाही. कारण बघा, जेव्हा भगवान शंकर क्रोधित होतात तेव्हाच ते नृत्य करतात, म्हणजे तांडव करतात. तर आपल्याला क्रोधित भगवान शंकरांची मूर्ती घरात ठेवायची नाहीये. देवघर नेहमी खुल्या जागेत असलं पाहिजे. बेडरूममध्ये चुकूनही आपल्याला देवघर बनवायचं नाहीये किंवा ठेवायचं नाही, किंवा बेसमेंटला स्टोर रूम असेल, अडगळीच्या ठिकाणी आपल्याला देवघर ठेवायचं नाहीये. हां, एक वेळ तुम्ही किचनमध्ये देवघर स्थापन करू शकता. शहरामध्ये जागेचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे बऱ्याचदा किचनमध्ये देवघराची जागा बनवलेली असते, तर तिथे देवघर स्थापना करण्यास हरकत नाहीये. पण आपण जर देवघर किचनमध्ये ठेवत असेल तर घरात मांसाहार शिजवणं, मासिक पाळी या गोष्टींची तेवढीच आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. देवघर नेहमी स्वतंत्र असलं पाहिजे. लक्ष्मी देवीची उभ्या स्वरूपातील मूर्ती किंवा फोटो आपण घरात ठेवायचं नाहीये. घरात पूजेच्या ठिकाणी देवी लक्ष्मी जर उभ उभ्या स्थितीमध्ये असतील, उभी मूर्ती असेल लक्ष्मीची आपल्या घरामध्ये, तर धनाच्या बाबतीत हे अशुभ लक्षण मानलं जातं. आपल्या घरात धन टिकत नाही, देवी लक्ष्मी देखील स्थिर राहत नाही. त्यामुळे लक्ष्मी देवीची नेहमी बसलेल्या स्थितीतली मूर्ती आपण घरामध्ये ठेवायची आहे किंवा फोटो देखील बसलेल्या स्थितीतलाच ठेवायचा आहे. देवघरात आपण ज्या मूर्ती ठेवतो, फोटो ठेवतो, तर एका देवाचा एकच फोटो किंवा एकच मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. एका देवाचा एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा जास्त फोटो आपल्याला ठेवायचा नाही. काही देवघरांमध्ये दोन गणपती असतात, दोन रंगनाथ असतात किंवा दोन लक्ष्मीचे फोटो असतात, तर शक्यतो एक एकच फोटो किंवा मूर्ती असेल तर ते एकच ठेवण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. महाकाली हे आदिशक्ती पार्वतीचं रूप आहे. राक्षसांचा नाश करण्यासाठी पार्वतीने महाकालीचं रूप धारण केलं असतं. त्यामुळे घरामध्ये महाकाली किंवा मग कोणत्याही देवतेचा उग्र स्वरूपातील मूर्ती किंवा फोटो आपण ठेवायचं नाहीये. हां, देवी कालीचं शांत सौम्य मुद्रेतील फोटो किंवा मूर्ती घरात ठेवली तर चालेल. बऱ्याच घरी देवघरामध्ये बजरंगबली म्हणजे हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला बघायला मिळते, पण हनुमानाची नेहमी छोटीशी मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवायची आहे. ती डायरेक्ट जमिनीवरती देखील ठेवायची नाहीये, ती नेहमी जमिनीपासून थोडीशी होईना वरती ठेवायची आहे आणि जास्त मोठी मूर्ती देखील किंवा फोटो आपल्याला ठेवायचा नाही. देवघर आणि शौचालय हे कधीच जवळ बनवायचं नाही. देवघरात देवी देवतांच्या आपण ज्या मूर्ती ठेवतो तर त्या मूर्ती नेहमी हास्यभाव असणाऱ्या ठेवायच्या आहे. क्रोधित रूपातील फोटो किंवा मूर्ती किंवा उग्र रूपातील फोटो असतील ते देवघरामध्ये ठेवायचं नाहीये. अशा रूपातील फोटो देवघरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. आपलं देवघर नेहमी स्वच्छ, नीटनेटकं आणि टापटीप असायला पाहिजे. खूप सारा पसारा आपण करायचा नाही. खूप साऱ्या देवांच्या मूर्ती देखील आपण देवघरामध्ये ठेवायच्या नाही. मोजक्याच सुंदर आणि सुबक मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवायच्या, म्हणजे टापटीपणा दिसतो. देवघरात वरती म्हणजे देवघराच्या वरती जी जागा असते, बरेच लोक तिथे वातींचं पाकिट ठेवतील, अगरबत्तीचा पुडा ठेवतील किंवा इतर काही सामान असेल देवपूजेसंबंधित ते वरती ठेवतात. तर आपल्याला देवाच्या डोक्यावरती भार द्यायचा नसतो. तुम्ही जे पूजेचं सामान असतं ते खाली देव्हाऱ्याला ड्रावर असतं, ड्रावरमध्ये ठेवा किंवा से सेपरेट स्वतंत्र बॉक्स करा, त्या बॉक्समध्ये ठेवा. देवाच्या वरती असा भार आपण चुकूनही ठेवायचा नाहीये. जे काही पूजा सामान असेल ते ठेवण्यासाठी स्वतंत्र जागा करा, देव्हाऱ्याखाली तुम्ही ठेवा, पण देवघराच्या वरती आपल्याला कोणताही बोजा ठेवायचा नाहीये. देवांच्या डोक्यावरती कोणताही बोजा आपल्याला द्यायचा नाहीये. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरामध्ये कोणत्या देवांच्या मूर्ती चुकूनही ठेवायच्या नाहीये, का ठेवायच्या नाहीये हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुमच्या देवघरामध्ये अशा काही मूर्ती असतील की ज्या आपल्याला ठेवायच्या नाहीये, त्या तुम्ही मूर्ती लगेच देवघराच्या बाहेर काढून त्यांचं विसर्जन करून टाका. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवायच्या नाही याची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील आणि एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.